हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
की जय.
शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. सद्गुरुनाथ भगवान की जय. सब संतन की जय.
मला तर काहीच येत नाही, तर येतच नाही. आनंद मनात मस्त भरपूर आहे, पण येत नव्हतं काहीच. नाम म्हणजे काय कळत नव्हतं, म्हणजे घ्या चिंतन करायचं काय ध्यानात सुद्धा येत नव्हतं. ज्या वेळेला तिथं आलो गुरुपौर्णिमेला त्यावेळेलाच बसल्यावर असं मनात नुसतं अंगातनं काट शार येत होतं. असं रोज काय काम सारखं कामच आहे, कामच करायचं. तिथं गेल्यावर वाटतं की बसल्यावर येऊच नाही तिथनं मागायचं. सहा वाजता तिथं घे आलेलो सकाळपारी मला, पण संध्याकाळी सहा वाजले तरी उठू वाटत नव्हतं, अजून बी थांबूच वाटायचं. दादाला वाटायचं जावं आमच्या, आता जायला रात्र होती, पाऊस येईल. तेव्हापासून गेल्या वर्षी म्हणलं आपल्याला जायला पाहिजे आई, पुढच्या वर्षी जावा, पुढच्या वर्षी जावा आता म्हणायचं. पण नाम घेतल्या आता मी म्हणलं अरे आपल्याला करणं होत नाही सारखं, आपण किती काम करतो न वेळ वाया घालवतो, पण आपण चिंतन करत नाही. केलं पाहिजे हे, जाता येता केलं पाहिजे, आपण काम करताना केलं पाहिजे. आपण राग आणतो, दुसऱ्या विषयी राग आणतो, मनात राग आणतो, नाही काम झालं टेन्शन घेतो आपण, टेन्शन घ्यायचं नाही. सारखं मी त्याला म्हणते टेन्शन घ्यायचं नाही, कुठलं बी काय पैसे असून नाही काम होत नाही तर टेन्शन आपण एवढं मोठं करतोय म्हणलं देवाचं आपल्या मागं पाठीमागं राखण नाही. आपण काय करतोय आपल्याला काहीच येत नाही. दादांची दिंडी आपल्याला माहित सुद्धा नव्हतं, आपल्याला कधीच येईल असं काय अपेक्षा बी नव्हती. सगळे आता म्हणते ती आपल्या दादांची दिंडी आहे, इथं खालची आमची शेजारी, आम्ही त्यांचं नाम घेतलेलं आहे पहिल्यापासून. आपल्याला काय येते, आपल्याला कधीच मिळत नाही वाटायचं, आपली तारंबळच आहे, तारंबळ आहे वाटायचं, काय होतंय का नाही आपल्याकडनं कमी पडतंय. पण असेल त्यात सद्गुरु कृपा करून घेतली कसं काय असेल. रानाचं म्हटलं नव्हतं, रानाचं तारखेचं वाद विवाद, तिकडे यायचं म्हणलं की वाटायचं तारीख किती काय येतंय,
असते.
अडचणी असायच्या. दादांनी सगळंच करून घेतलं, गेलं सतरा तारखेला खरेदी झाली, जवळचा एक रुपया सुद्धा नाही, सगळं सा दुसऱ्यांनी दिलं तर एक रुपया पण जवळचा नाही. वीस लाख चोवीस लाख गेलं, चार लाख खरेदीला गेलं, वीस लाख असं गेलं, पण सगळं भावानी बहिणीने शेजाऱ्यांनी सगळ्यांनीच दिलं पैसे, जवळचं म्हणून एक रुपया सुद्धा नाही. तर एक कृपा कोणामुळे, देवामुळे आहे का आपल्या दादांमुळे, पांडुरंगाची कृपा.
आपल्याला काय येतं हे आमचं दादा रातून दिवसा काम करतो. तुम्ही मगाचं मगा सांगितलं बरं, त्याला जपावं लागतं. त्याच्यासाठी मला एक दिवस मी जात नाही कुठं, सारखं त्याच्या संगच आहे चोवीस तास. रातचं दिवसा सुद्धा कुठं तारखेला जायचं म्हणजे एकट्याला सोडू वाटत नाही, इतकं टेन्शनच आहे त्याला. मी म्हणलं टेन्शन कधी घ्यायचंच नसतं. किती तीस लाख देणार असू दे, वीस लाख असू दे, आपण काय करतोय? यंदा अठरा लाखाची बाग झाली, दो- पुढल्या वर्षी दोन वर्षात नुसते बागच आहे. लग्न झाली, येवा झाली, सगळ्या लग्न बी झाली, आता दोन महिन्यात गेल्या. कशा टेन्शन आहे? मी म्हणलं तुला मुलगा आहे, मुलगी आहे, बारक्याचं लग्न झालं, कशा टेन्शन आहे तेव्हा? देण्याचं टेन्शन कधी घ्यायचं नाही. देवाला जायचं म्हणले आई पुढच्या वर्षी जाऊ. आता आता काय म्हणलं आणायला काय नाही म्हणत नाही. कुठं जायचं म्हणलं आई पुढच्या वर्षी, आता आपलं झालं ना, तू वारीला जा. आई आमची वारीला असते. आई म्हणते तू कधी परमार्थ करायची, तू नुसती कामच करतीये. मी म्हणते येतील दिवस यायला लागले त्यात. दादाने आपल्याला चांगलं केलं सगळं, म्हणजे अनुग्रह बी दिला.
पुंडलिका
मनाला आता सगळ्याच एवढं कार्य पार पडलं, भांडण नाही, कटकट नाही. दादा आमचा शांत असतो. एवढं देणं पाणी दोन चार महिन्यात तरी. आता कुठलं कार्य देव देव करायचं म्हणलं की भांडण असतं. साधा आता दिंडी यायची म्हणलं तर कामच करत राहतो. आता दहा वाजले दळण नाही. मी म्हणलं आता दहा वाजले, एक तर उशिरा तुम्ही आला, अजून दळण नाही. पण त्याचं कामच काहीतरी करत राहतो. पण ती कृपा दादांच्या कसं कसं करून घेतात दादा त्याच्याकडं. चांगलं चांगलं आहे.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, सब संतन की जय. जगताप भाऊ या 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 दोन मिनिट.